म्हणजे बेंद्रे ज्या वेळेला तरुण होते आणि ते बघत होते सगळं, त्यावेळेला संभाजीची जी प्रतिमा निर्माण करण्यात आलेली होती, म्हणजे संभाजीला सिरियसली कुणी चरित्रनायक म्हणून पाहिलंच नाही. संभाजी नायक कशाचा, तर कथांचा, कादंबऱ्यांचा, नाटकांचा, ते सनसनाटी असं काहीतरी लागतं ना. म्हणजे गडकऱ्यांचा उदाहरणार्थ राजसन्यास किंवा ते औंधकरांची बेबंदशाही, हे ह्या त्यावेळेला प्रचलित गोष्टी. आणि संभाजी महाराजांची परंपरा अशीच होती, म्हणजे परंपरा म्हणजे त्यांच्याबाबतची पारंपरिक समजूत, किंवा ते व्यसनी होते, दुर्वृत्त होते, शीघ्रकोपी होते. आता ह्या याच्यातून त्यांनी तो जे संशोधन केलं, मार्ग काढला आणि पहिल्यांदा त्यांनी असं दाखवून दिलं की त्यातल्या पुष्कळच्या समजुती या चुकीच्या आहेत, आख्यायिकांच्या स्वरूपातल्या आहेत, त्यांना काही इतिहासाचा पुरावा मिळत नाही. मग शिवाजी महाराजांच्या पश्चात खरोखर जर नायक कुणी असतील इतिहासाचे मराठ्यांचे, तर ते संभाजी महाराज आहेत. आणि त्यांनी जी झुंज दिली, मोगलांना झुंज दिली, पोर्तुगीजांना झुंज दिली, हे त्यांचं फार मोठं काम आहे. तिकडं नेमकं दुर्लक्ष होतं लोकांचं, तर ते कसं संभाजीची जी बाजू, कैफियत त्याला म्हणतो आपण, ती पहिल्यांदा जर कुणी मांडली असेल तर ती बेंद्र्यांनी मांडली. आणि पुढं नंतर लोकांनी मान्य केली, ती इतकी मान्य झाली की त्याच्यानंतर कमल गोखल्यांचं आहे. आणखी नंतरच्या काळात तर काय, मग कादंबरीकार पुढे आले, नाटककार पुढे आले, पण त्यांचा मूळ आधार बेंद्रे आहे. बेंद्र्यांनी जर हा नवीन दृष्टिकोन नसता पुढे आणला तर याच्यातले कुणी शिवाजी सावंत काय किंवा आपले तुमचे काय विश्वास पाटील, वसंत कानेटकर नाटककार, हे कुणीच नसते लिहू शकलं त्या पद्धतीने. हे फार मोठं त्यांचं ऋण आहे महाराष्ट्रावरती की संभाजीची एक वेगळी प्रतिमा त्यांनी उभी केली. तर नेमकं कुठे पकडलं त्यांना, कुठे त्यांचे हाल केले, कुठे त्यांना मारलं, त्यांची समाधी त्याला म्हणूया आपण, ते तर संशोधन असतं ना, म्हणजे ते त्यांनी कष्टपूर्वक दोन गोष्टी लागतात त्या संशोधकाला, एक मेहनत लागते आणि एक प्रतिभा लागते, दोन गोष्टी लागतात. नुसत्या मेहनतीने होत नाही संशोधन. तुम्ही खूप साधना गोळा केली याचा अर्थ तुम्हाला त्यांचा उपयोग करता येईलच असं नाही, तेही लागते. हिस्टॉरिकल रिझनिंग ज्याला म्हणतो आपण ते लागतं. ते त्यांच्यामध्ये या दोन्ही गोष्टी होत्या. फार मोठं श्रेय आहे ना त्यांना, म्हणजे संभाजीच्या पुनरुज्जीवनाचं म्हणूयात आपण त्यांना. म्हणजे एकतर संभाजीबद्दलची चुकीची कल्पना होती तिथं झालीच बाजूला, परंतु संभाजी महाराजांच्या एका त्याला तीर्थक्षेत्राचं आज जे स्वरूप आलेलं आहे, हुतात्मे पत्करलं संभाजी महाराजांनी, ही महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची जागा आहे. काही कोणाला माहिती नव्हती, दुर्लक्षित होतं पूर्णपणे. म्हणजे आत्ताच्या काळातले जे शिव संभाजीप्रेमी आहेत विशेषतः, आणि जे काय म्हणतात त्याला हे करू इच्छितात त्यांच्यावरती बेंद्रेंचं फार मोठं ऋण आहे. बेंद्रे यांना सभा संमेलनं, व्याख्यानं हे मोह त्यांनी टाळले. आपलं काम बैठक मारून बसणं हे जर कोणाकडून तुम्हाला शिकायचं असेल ना तर ते बेंद्रेंच्याकडं. चिकाटी कामाला लागते इतिहास संशोधकाच्या. काही लोक कसं होतात, ते मग पॉप्युलरिटी मिळते, मग भाषणं करतात, खूप ठिकाणी जातात, कुठल्या कुठल्या कार्यक्रमांचे अध्यक्ष होतात. हा मोह टाळता येणं फार अवघड असतं संशोधकाला. बेंद्रेंनी ते खूप टाळलं बघा, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यांनी उदाहरणार्थ ते संशोधक वृत्त वगैरे वगैरे, मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाचं नियतकालिक ते चालवलं. ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी ज्या ज्या संशोधक म्हणून अपेक्षित असतात त्या सगळ्या केल्या त्यांनी, अभ्यासक संशोधक. त्याच्या बाहेर जाऊन हा जो एक झिंग असते मग लोकांच्यात जायचं, आणि खरं तर संभाजीच्या माध्यमातून त्यांना ते नक्कीच करता आलं असतं, पण त्यांनी ते केलं नाही, टाळलं त्यांनी. हे त्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य वाटतं मला. बेंद्र्यांचं संभाजीच्या बद्दलचं संशोधन लोकांनी दुर्लक्षित केलं, इतिहास संशोधकांनी. जेवढी चर्चा व्हायला पाहिजे होती बेंद्र्यांच्या संभाजीची ती केली नाही, लक्षात घ्या. पण ह्या लोकांनी उचलली, ललित साहित्याच्या लोकांनी ते उचललं, मग यांनाही तिकडं लक्ष देणं भाग पडलं, असं झालं. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये दुसरं एक तुम्हाला सांगतो, म्हणजे वैशिष्ट्य काय आहे त्यांचं, की ह्या सगळ्या इतिहासामध्ये लोकांचं म्हणून एक काही योगदान असतं, सामान्य लोकांचं. आपण इतिहास असा वरून पाहतो, पण तो खालूनही पाहता येतो ना. तर बेंद्र्यांच्या इतिहासाच्या मेथडॉलॉजीमध्ये त्याचाही काही एक भाग आहे, लोकांचा शिवाजी, लोकांचा संभाजी. तर म्हणून त्यावेळेला कॉम्रेड डांगे हे जे मुख्य पुढारी होते कम्युनिस्ट पार्टीचे, ते विद्वान होते स्वतः, त्यांना विद्वानांची फार चांगली हे होती, परिचय होता, चहा होती. आणि त्यांच्या लक्षात आलं की बेंद्रेंच्या इतिहास संशोधनात हा एक वेगळा मुद्दा आहे, म्हणून त्यांनी लोकवाङ्मय प्रकाशनाच्या वतीनं काही पुस्तकं छापण्यात बेंद्रेंची पुढाकार घेतला. आणि दुसरा अर्थ यशवंतराव चव्हाणांचं, बेंद्रे संत साहित्यावरती संशोधन करतायत, तुकोबांच्यावरती करतायत, हे यशवंतरावांना माहिती होतं. पण नुकताच संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला होत होता, तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की महाराष्ट्राला हे शिवाजी संभाजी नीट कळले पाहिजेत ना, म्हणून यशवंतरावांनी आग्रह धरला की तुम्ही हे जरा थांबवा आणि इकडे जरा लक्ष द्या. मग त्याप्रमाणे त्यांनी तसं केलं ना, बेंद्रेंनी थोडंसं सस्पेंड ठेवलं तुकोबांचं संशोधन, आणि मग संपूर्ण मग ते पुढचं आलं सगळं, शिवाजीराजे संभाजीराजे हे त्यातनं आलं. म्हणजे हा यशवंतराव चव्हाणांचा आग्रह. नंतर बाळासाहेब देसाईंनी सक्रिय मदत केली त्यांना, आणि कॉम्रेड डांगे, हे सगळे लोक त्यांना मानायचे. म्हणजे बेंद्रे म्हणजे इतिहास संशोधनाचे भीष्माचार्य अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाली.